आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. 21 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात 32 दिवसात 21 सत्र होणार आहेत. या अधिवेशनात एकूण 17 विधेयकं मांडण्यात येणार आहेत. काही महत्त्वपूर्ण नवी तर काही प्रलंबित विधेयकं या अधिवेशनात मंजूर व्हावीत यासाठी सरकारचा प्रयत्न राहणार आहे. यामध्ये प्राप्तिकर विधेयक प्रमुख असेल तर मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट वाढवण्याचा प्रस्ताव मांडला जाईल. तर विरोधी पक्षांकडून पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी मध्यस्थीबाबत केलेली कथित विधानं आणि बिहारमध्ये मतदार याद्या पुनर्निरीक्षणाबाबतचे मुद्दे उपस्थित होण्याची शक्यता आहे. सरकारतर्फे मांडला जाण्याची शक्यता असलेल्या विधेयकांमध्ये सागरी मार्ग परिवहन विधेयक 2024, तटीय नौवहन विधेयक 2024, भारतीय बंदरे विधेयक 2025, कराधान कायदे सुधारणा विधेयक 2025, राष्ट्रीय क्रीडा नियमन विधेयक, राष्ट्रीय डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक 2025, गोवा राज्य विधानसभा क्षेत्रात अनुसूचित जमाती प्रतिनिधित्व पुनर्समायोजन विधेयक 2024 यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. संसदेच्या आजपासून सुरू होणाऱ्या पावसाळी